दुपारी 4 वाजले की आपल्याला आठवतो तो गरमागरम चहा आणि त्यासोबत काहीतरी कुरकुरीत खायला आपल्याला पाहिजे असतं. तर आज आपण अगदी मजेदार आणि कुरकुरीत अशी रोल समोस्यांची रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार आणि कुरकुरीत अशा रोल समोस्यांच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले एका बाउलमध्ये मी 250 ग्रॅम मैदा काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी घट्टसर असं पीठ मळून मी तयार केलेलं आहे. तयार झालेला पिठाचा गोळा आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहोत. आता समोस्याच्या फिलिंगसाठी लागणारा मसाला आपण बनवणार आहोत. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर, आल्याचे काप, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि पाणी न टाकता आपल्याला दळून घ्यायच्या आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि तयार केलेलं वाटण घालायचं आहे. तर हे वाटण आता आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपलं वाटण अगदी छानपैकी परतलं गेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की हळद जळत नाही आणि तिचा रंग सुद्धा अगदी छानपैकी खुलून येतो. तर आता पुन्हा हा मसाला आपल्याला 1 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटानंतर या ठिकाणी मी आता 5 बटाटे 4 शिट्ट्या होईपर्यंत उकडून घेतलेले आहेत आणि छानपैकी मॅश करून घेतलेले आहेत. तर ते आता मी कढईमध्ये घालणार आहे. आता हे बटाटे आपल्याला मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहेत आणि 1 ते 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर 1 ते 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपल्या समोस्याचा मसाला अगदी मस्तपैकी तयार झालेला आहे. आता तयार झालेला मसाला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात. तर आता आपलं मैद्याचं पीठ या ठिकाणी छानपैकी भिजल्या गेलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला एका पोळपाटावर घ्यायचं आहे. त्याला थोडंसं तेल आपल्याला व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पोळपाटावर तेल घेऊन मी अगदी व्यवस्थितपणे पिठाला लावून घेतलेलं आहे. तर हे मैद्याच्या पिठाचा गोळा आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थितपणे 1 ते 2 मिनिटापर्यंत मळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या शिल्लक राहणार नाहीत आणि त्यामुळे समोसे अगदी छानपैकी खस्ता होण्यासाठी मदत मिळेल. तर आता या ठिकाणी पिठाचा छोटासा गोळा घेऊन आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीला अगदी कुठल्याही प्रकारची घडी आपल्याला करायची नाही, तर अगदी सरळ सरळ आपल्याला गोल चपाती लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी अगदी मीडियम अशा जाडीची चपाती मी या ठिकाणी लाटून घेतलेली आहे. अगदी पातळ चपाती आपल्याला लाटायची नाही. आता समोस्याच्या फिलिंगचा एक गोळा आपल्याला अशा प्रकारे तयार करून घ्यायचा आहे आणि तो चपातीवर आपल्याला ठेवायचा आहे. तर आता चाकूच्या मदतीने आपल्याला चपातीला असे कट देऊन घ्यायचे आहे. कट दिल्यानंतर चपातीला आपल्याला सर्व बाजूंनी पाणी लावून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की चपातीला पूर्ण गोल बाजूने मी पाणी लावून घेतलेलं आहे. पाणी लावल्यानंतर समोसा आपल्याला सर्व बाजूंनी अशा पद्धतीने सील करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की समोसा मी सर्व बाजूंनी अगदी व्यवस्थितपणे सील करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व समोसे तयार करून घ्यायचे आहेत. आता तेल आपल्याला व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये हे समोसे आपल्याला तळण्यासाठी घालायचे आहेत. समोसे तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. अगदी हाय फ्लेमवर आपल्याला समोसे तळायचे नाहीत. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या समोस्यांना अगदी छानसा गोल्डन ब्राऊन रंग या ठिकाणी आलेला आहे. तर आता हे समोसे आपण जाळीमध्ये काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व समोसे आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी अगदी गरमागरम आणि कुरकुरीत असे रोल समोसे तयार झालेले आहेत. तर नेहमीच्या समोस्यांपेक्षा हे समोसे दिसायला तर भारी दिसतातच, पण चवीला तर अगदी मजेदार लागतात. तर तुम्ही सुद्धा ही मजेदार अशी समोस्यांची रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.